विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून नाही खंतही तिजला मरावयाची.
कवी कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या या ओळी त्यांची कवितेविषयीची भूमिका स्पष्ट करतात. विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी पुण्यात झाला. त्यांचं नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर. दत्तक विधानानंतर त्यांचं नाव विष्णू वामन तथा विवा शिरवाडकर असं झालं. त्यांनी याच नावाने नाटकं लिहिली. कुसुम ही त्यांची धाकटी बहीण म्हणून ते kusumagraj झाले. त्यांनी सारं काव्य लेखन kusumagraj या नावाने केलं. कवी kusumagraj उर्फ तात्यासाहेब यांचा आज जन्मदिन. वृत्तीनं कवी असलेल्या या थोर माणसानं संयुक्त महाराष्ट्रासाठी सत्याग्रह सुद्धा केला होता. कुसुमाग्रजांचं महाराष्ट्राला, मराठी भाषेला असलेलं योगदान खूप मोठं आहे. म्हणूनच आजचा दिवस marathi bhasha din म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रजांचा जीवन लहरी हा पहिला कविता संग्रह एकोणीसशे तेहतीस साली प्रकाशित झाला. त्यानंतर आलेले विशाखा, समिधा, हिमरेषा, वादळवेल, छंदोमयी, पाथेय हे कविता संग्रह गाजले. कुसुमाग्रजांनी कविता, नाटक, कथा, कादंबरी, एकांकिका असे नानाविध साहित्य प्रकार हाताळले. नटसम्राट या अजरामर नाटकासाठी त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारतीय साहित्यातील सर्वोच्च अशा ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे एकोणनव्वद साली जागतिक मराठी परिषदेच्या अध्यक्षीय भाषणात कुसुमाग्रजांनी भाषेचा विचार मांडलाय. तात्यासाहेब म्हणतात,
कोणत्याही जिवंत समाजाची भाषा तळ्यासारखी साचीव नसते, तर कालमानाने निर्माण होणाऱ्या नव्या ज्ञानाचे, विचारांचे, जाणीवांचे पाझर आत्मसात करत पुढे जाणाऱ्या नदीसारखी प्रवाही असते. इतर प्रगत भाषांशी संपर्क ठेवूनच ती प्रगती करू शकते. हे भान मराठीनं आपल्या पंधरा शतकांच्या प्रवासात राखलंय आणि म्हणूनच नव्या युगाची आव्हानं पेलण्याचं सामर्थ्य तिच्यात आलंय. मराठीवरील लोकभाषा म्हणून सर्वात मोठं संकट आहे ते शिक्षणाच्या क्षेत्रात. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे, त्यातही कॉन्व्हेंट शाळांचे. स्वभाषेपासून मुलांना दूर नेणं म्हणजे त्यांची सामाजिक पाळंमुळं खणून काढणं आहे.
ब्रिटिशांच्या काळातल्या इंग्रजीला अभिजात साहित्य आणि प्रगल्भ विचारांचं अधिष्ठान होतं. आजचं इंग्रजी हे व्यापारी आणि कारखानदारी बाजारपेठेतून आलेलं असल्यानं सर्वसाधारण विद्यार्थ्याला कोणतीच बांधिलकी राहत नाही असं तात्यासाहेबांचं मत होतं. आपल्या एका कवितेत तात्यासाहेब म्हणतात, परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकीचे पदचे पुनका. भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजे, गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. nashikहून नितीन भालेरावसह सचिन ढवण, star majha, मुंबई.